सध्याच्या घडीला ब्रेकिंग न्यूज हाती आले असून ताजे अप अपडेट जाणून घ्या. परभणी विधानसभा मतदारसंघातून आनंद बोरसे यांना मागे टाकत विद्यमान आमदार डॉक्टर राहुल पाटील हे सध्या पुढे आहेत. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार मेघना बोर्डीकर यांना मागे टाकत शरद पवार गटाचे विजय बांबळे हे पुढे आहेत. गंगाखेडमध्ये विशाल कदम, सीताराम गंधाड यांना मागे टाकत विद्यमान आमदार रत्नाकर गुट्टे यांचा विजय मोठ्या फरकाने जवळपास निश्चित मानला जात आहे. तर पाथरी विधानसभामध्ये काटेकी टक्कर बघण्यास मिळत असून राजेश विटेकर आणि सईद खान यांच्यात कडवी झुंज सुरू आहे. या दोघांमध्ये फक्त तीनशे मतांचा फरक असल्याचं सध्या तरी हाती आलं आलं आहे. जाणून घेऊन या सविस्तर वृत्तांत स्वराज्य न्यूज मराठीवर.